माजी नगरसेवक डॉक्टर जितेंद्र वाघ यांच्या निवासस्थानी गणरायाचं आगमन झालं आहे. अतिशय उत्साहाने या ठिकाणी गणेशोत्सव साजरा होतो आहे. या निमित्ताने सत्यनारायणाच्या महापूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या संख्येने भाविकांनी या ठिकाणी येऊन गणपतीचं दर्शन घेतलं, त्याचप्रमाणे सत्यनारायणाचा प्रसादाचा लाभ घेतला. डॉक्टर जितेंद्र प्रभाकर वाघ आणि सौ शिल्पा जितेंद्र वाघ यांच्या पुढाकाराने या ठिकाणी गणेशोत्सवाची ही धूम असते. मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी गणरायाच्या दर्शनार्थ येत असतात, असं यावेळेस डॉक्टर जितेंद्र वाघ यांनी Thane Vartamanशी बोलताना सांगितलं. दरवर्षीप्रमाणे यंदा देखील आमच्या सगळ्या कुटुंबामध्ये उत्साह आहे. संपूर्ण महाराष्ट्राला त्याचप्रमाणे प्रभागातील नागरिकांना सुख समृद्धी प्राप्त हो हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना करत असल्याचं डॉक्टर जितेंद्र वाघ यांनी सांगितलं.
सगळ्यात मेन गणपती म्हणजे बुद्धीची देवता. गणपती येतो तो तिच्याबरोबर शुभ, लाभ, रिद्धी, सिद्धी सर्व मंगल घेऊन येतो. त्यामुळे आपल्या पश्चिम भारतामध्ये गणपती सर्व घरोघरी बसतो. कारण की जेव्हा आदिशंकरांनी गणपतीला पश्चिम भारत दिला आणि कार्तिकेयला दक्षिण भारत दिला, त्यामुळे आपल्या इथे पश्चिम भारतामध्ये गणपती घरोघरी दिसून येतो. आणि एवढं आनंदी वातावरण नुसतं घरातच नाही तर संपूर्ण ठाणे शहरात, संपूर्ण महाराष्ट्रात, सगळ्या मार्केटमध्ये आपण बघितलं तर खरंच असं वाटतं की घरोघरी गणपतीचं हे मंगलमय वातावरण आहे आणि सगळी पब्लिक खुश आहे. सगळे अगदी पावसात, भर पावसात मी काल बघितलं, 2.5 दिवसाचं विसर्जन होतं, 1.5 दिवसाचं विसर्जन होतं, पण पावसाची कोणालाही पर्वा नव्हती. सगळं त्या आनंदमूर्ती, मंगलमूर्तीचा आनंद घेत होते. आणि खरंच हा आनंद घेऊन येणारी शुभदा, शुभदा म्हणतात, शुभदा घेऊन येणारी ही मंगलमूर्ती आमच्याही घरात आली आणि मंगलमय वातावरण घेऊन आली.
माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो. मी, शिल्पा जितेंद्र वाघ या एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाने आम्ही काम करतो. आणि म्हणून सगळीकडे प्रत्येक गणेशोत्सवाला मंडळांना घरोघरी गणपती बसतात त्यांना आम्ही भेटी देतो. आणि सुरुवातीला आम्ही जेव्हा घरोघरी गणपती असताना भेटीत लोकांना भेटायला जायचो तेव्हा त्यांच्या घरातलं जे वातावरण इतकं प्रसन्न असायचं, म्हणजे आम्हाला मग सारखं वाटतं की प्रत्येक लोकांना भेटत राहिलं पाहिजे लोकांचा. आणि ही परंपरा गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांपासून चालू आहेत. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून एकनाथजी शिंदे साहेब हे त्याच पंच पावलावर पाऊल काम करतात आणि ते जिथं शक्य, जेवढं शक्य होईल मॅक्झिमम तिथं तिथं गणेशोत्सवांना भेटी देत असतात. त्यामुळे हा जिकडे बघावं तिकडे उल्हास आणि आनंद असतो. आणि गणपती बाप्पा आपल्याला सगळ्यांना सुखसमृद्धी, आनंद देवो, त्यांचं सर्वांचं जीवन भरभराट करावं ही अशी गणपती बाप्पा चरणी मी प्रार्थना करतो.